नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे भोपळा. भोपळा म्हणजे पंपकिन म्हणतात कोणी, कद्दू म्हणतं कोणी, पण आपल्याकडे ह्याला लाल भोपळा म्हणतात. याचे आपल्या शरीरासाठी खूपच फायदे आहेत, कारण भोपळ्यामध्ये ए विटामिन्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या डोळ्यांसाठी आणि शरीरासाठी खूपच फायदेशीर असा भोपळा आहे. पण त्यापासून आपल्याला काय रेसिपी बनवायची ते पाहू. भोपळ्याचा तुकडा करून घेतलेले आहेत तुकडे आणि त्याला आपल्याला साल काढून घ्यायची आहे. लाल भोपळा म्हटलं का भाजी पण आपण करू शकतो किंवा ह्याची खीरसुद्धा करतात, खूप सुंदर होते, कारण भोपळा थोडासा गोडूस असतो. आता तुकडे करून घेतलेले आहे साल काढून स्वच्छ धुवून घेऊन आपल्याला आता पुढची कृती करायची आहे. एकदम जबरदस्त रेसिपी आहे आणि दहा मिनिटात होणारी, जास्त काही वेळ लागत नाही आणि खायला एकदम अप्रतिम. तुम्ही तळणं आणि ह्याच्यापेक्षा खाण्यापेक्षा, तळून खाण्यापेक्षा कशा रीते आपल्याला करायचे ही रेसिपी नक्कीच पहा. आता एक कुकरमध्ये आपल्याला करायचे आहे म्हणून झटपट होणार आहे. तुकडे करायचे आहे. कुकर गरम झाला का दोन चमचे तूप घालायचं आहे आणि आपला भोपळा सगळा घालून हलवून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. थोडासा म्हणजे एक किलो भोपळा असला तर त्याला अर्धा किलो गूळ नक्की घाला मैत्रिणींनो, आणि थोडासा कमी घातला तरी चालेल. तुम्हाला गोड जास्त आवडत असलं तर नक्कीच अर्धा किलो घाला. आता मीठ चवीनुसार घातलेलं आहे, हे पहा. आणि छान आता परतून झाल्यानंतर गूळ घालायचा आहे. आणि गूळ आणि भोपळा कुकरमध्ये घालून तर पहा काय चवीची रेसिपी होणार आहे, कारण गूळ गोड असतो आणि भोपळाही गोड असतो, त्यामुळे दोन्ही एकत्र आलं का त्याची चवच अगदी वेगळी लागते. ही रेसिपी आपल्याला कुकरमध्ये करायची आहे म्हणून झटपट होणार आहे. आपल्याला भोपळा किसायचा गरज नाही, काही नाही, फक्त तुकडे करा आणि कुकरमध्ये घाला. तीन शिट्ट्यामध्ये छान भोपळा अगदी गरगरीत शिजला जातो. आणि चमच्याने हलवा, नाही तर आपल्या मॅशर असतं त्याने सुद्धा हलवून छान मॅश करून घ्या. आणि हे पहा, आपल्याला अजिबात पाणीसुद्धा घालायची गरज लागलेली नाही. आपोआप गुळाचं पाणी होतं भोपळ्याबरोबर आणि आपल्याला आटवून घ्यायचं आहे थोडंसं. त्यापूर्वी थोडंसं मी मॅशरनीसुद्धा करते, म्हणजे भोपळा अगदी बारीक होऊन जाईल एकजीव गुळामध्ये. आणि जे गुळाचं पाणी आहे जे झालेलं ते सुद्धा आपल्याला आटवायचं आहे, नाहीतर त्या रेसिपीला चव अजिबात येणार नाही.
आटवायचं म्हणजे गूळ गूळ आणि भोपळा छान एकदम घट्ट झाला पाहिजे त्याचं मिश्रण. उकळी घ्यायची आहे. हे पहा सुंदर असं आणि ह्याप्रमाणे झालं पाहिजे घट्ट आपल्याला. आणि घट्ट झाल्यानंतर वेलची पूड, सुंठ पूड घालायची आहे एक चमचाभर. त्याचा स्वादसुद्धा अप्रतिमच येतो त्याच्यामध्ये. आणि दोन चमचे मोठे आपल्याला तीळ घालायचे आहे. स्पेशल आहे रेसिपी, त्यामुळे ह्या दिवसामध्ये नक्कीच तिळाचा वापर करून खाण्याला आपल्याला छान शरीराला फायदे होतात. आता एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थंड केल्याशिवाय पुढची कृती करायची नाही. गरम गरममध्ये हे पहा गरम आहे भरपूर, त्याच्यामुळे अगदी थंड करायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला घालायचं आहे हळद. हळद घातल्यानंतर कलरही भारी येतो आणि हळदीचे आपल्या शरीरासाठी सुद्धा उपयोग छानच असतात. अँटीबायोटिक हळद मानली जाते आपल्या शरीरामध्ये. कुठेही सूज असेल, मार लागलेला असेल, त्या जागेवर आपण हळद लागतो लावतो म्हणजे आपल्या शरीरात सुद्धा गेल्यावरती खूपच छान उपयोग पडणार आहे हळदीचा. आता हे थंड झालेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यात गव्हाचं पीठ घालायचं आहे. दुसरं कोणतंही पीठ न घालता फक्त गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा जेवढं त्याच्यात मावेल तेवढंच घालायचं आहे आणि घट्ट पीठ अजिबात मळायचं नाही मैत्रिणींनो. आपल्याला सैलसरच ठेवायचं आहे, अगदी सैल, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त पीठ घालायचं नाही. हे पहा एवढं झालं का पुरे करायचं आहे, पीठ घालायचं, जास्त घालायचं नाही म्हणजे चव अप्रतिम येणार नाही. थोडं सैल ठेवलं का त्याचं चव अप्रतिमच येते. आता एक तवा ठेवायचा आहे आणि एक रुमाल घ्यायचा आहे, भिजवून पोळपाटावर ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आणि आपलं जे मिश्रण केलेलं आहे गव्हाच्या पिठाचं भोपळ्याचं ते छान थापून घ्यायचं आहे, जसं आपण थालीपीठं वगैरे थापतो त्याप्रमाणे. हे पहा अशाप्रमाणे केलं तर आपल्याला तळायची गरजही लागत नाही आणि तेल कमी खाल्ल्याने आपल्याला डायबिटीस म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, ह्यासाठी तेलाचा वापर आपण कमीच केला पाहिजे. पण थंडीमध्ये थोडंसं आपण ह्या अशा प्रकारचे पदार्थ करून खाल्ले तर नक्कीच आपल्या शरीरासाठी फायदा तर होणारच आहे आणि चवीला पण मस्तच लागते. आता तवा गरम झालेला आहे आणि थापून घेतलेला आहे.
अजिबात रुमालाला चिटकत नाही आहे. आणि आपण जेव्हा पीठ घेतो तेव्हासुद्धा आपल्या हाताला थोडं पाणी घ्यायचं आहे. वरून तेल सोडायचं आहे, मध्ये होल पाडायचे, नाही पाडले तरीही चालेल. थोडंसं झाकण ठेवायचं आहे म्हणजे पटकन शिजले जाईल. आपलं गव्हाचं पीठ आहे त्याच्यामध्ये. आणि परत एकदा थापून दाखवते पहा तुम्हाला. प पीठ सैल आहे म्हणून थापायला काही वेळ लागत नाही. वरून सुकल्यानंतरच आपल्याला पलटी करायचं आहे. हे पहा, कलरही सुंदर येतो आणि खायलाही छानच लागते ही रेसिपी. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही कोणत्याही ऋतूत करून खाऊ शकता, इतकी भारी रेसिपी आहे. आमच्या घरामध्ये ही रेसिपी सगळ्यांना आवडते. लहान मुलांना तर इतकी आवडते, ते असे उडून उडूनच करता करताच खातात. आता त्याच्यावर तूप घालायचं आहे. तुपाने सुद्धा चवीमध्ये छानच लागते. आता दुसराही घालून घेते पहा आणि याला होल पाडणार नाही मध्ये मी. असंही तुम्ही भाजू शकता खमंग आणि कुरकुरीत असं. झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, सुंदर वरून सुकल्यानंतर आपल्याला पलटी केले आहे. आता भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण भाजायला आपल्याला थोडा वेळ लागतो, कारण गव्हाचं पीठ आहे आणि भोपळ्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मंद आचेवर चांगलं खमंग आणि करकरीत करून भाजायचं आहे छान असं. तुम्ही हे चहाबरोबर खाऊ शकता, बटाट्याच्या सुकी भाजीबरोबर खाऊ शकता किंवा असंच तुपाबरोबर किंवा दुधाबरोबर, लोण्याबरोबर, कशाही बरोबर तुम्ही हे भोपळ्याचे घारे म्हणा, भोपळ्याच्या पोळ्या म्हणा किंवा भोपळ्याची चपाती म्हणा, सुंदररीत्या झालेले आहेत. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडेल. त्यांना आवडलं तर कमेंट करायला सांगा आणि सबस्क्राईबही करायला सांगा. अप्रतिम चवीचा रेसिपी झालेली आहे आणि आपल्या आरोग्यासाठी खूप सुंदर अशी रेसिपी आहे. भोपळा म्हणला का सगळ्यांना भाजी आवडत नाही, पण ह्याप्रमाणे केलं तर सगळेजण खातील. सुंदर आणि मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. करून पहा आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
भारी तर झालेलाच आहे, पण दिसायलाही तेवढीच अप्रतिम दिसते ही रेसिपी. तेलाचा कमी वापर करून केलेली तुम्हालाही आवडेल आणि घरामध्ये मोठ्यांना, म्हातारे किंवा वृद्ध माणसं असतील त्यांच्यासाठी सुद्धा अप्रतिम रेसिपी आहे. दात नसणाऱ्यांसुद्धा मऊ लुसलुशीत अशी रेसिपी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत भोपळघाऱ्याचा स्वाद घ्या.